नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. मेहबूब शेख यांना शादाब गैबी यांची जोरदार प्रत्युत्तर. शरद पवार गटाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष मेहबूब शेख हे जाहीर सभेत खासदार सुनील तटकरे यांच्यावर सातत्याने टीका करत आहेत. या टीकेला आता जोरदार उत्तर अजित पवार गटाचे रायगड युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी यांनी दिले आहे. सुनील तटकरे यांच्यावर टीका केली तर सर्व कारनामे आपले बाहेर काढू असा इशारा दिला आहे. सुनील तटकरे कोकणाचे भाग्यविधाते आहेत. लाखो लोकांनी निवडून त्यांना दिल्लीत पाठवले आहे. त्यांच्यावर टीका करून प्रसिद्धीसाठी सर्व काही चालू आहे असे शादाब गैबी यांनी सांगितले आहे. मेहबूब शेख यांची ही टीका यापुढे सहन केली जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. Bureau report, Swaraj Darshan, Mahad.
कोकणाचे भाग्यविधाते, रायगडाचे कोहिनूर, असंख्य तरुणांच्या मनात आणि हृदयात वास ज्यांचा आहे त्यांचे सन्माननीय खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेबांवरती बोलताना मेहबूब शेख तू विचारपूर्वक बोल. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, हे आता तू धंदे बंद कर. तुझी किती, तुझी पात्रता काय? स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये तू एक सदस्य निवडून आणू शकत नाही, गल्लीत तुझी किंमत नाही आणि असंख्य मतदारांनी ज्यांना दिल्लीमध्ये पाठवलं अशा साहेबांबद्दल तू बोलतोस. तुझी उंची किती, तुझी पात्रता काय, हे जरा तू समजून घे. तुम्ही एक तरी काम आजपर्यंत लोकहिताचं केलायस का? आणि तुझी कामं कमी आणि तुझे कारनामे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. याच्या पुढं जर तटकरे साहेबांबद्दल तू एकही शब्द बोललास तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. जसाच उत्तर जसाच तसं उत्तर देण्याची धमक साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आम्ही साहेबांबद्दल बोललेला एकही शब्द सहन करणार नाही. ह्याच्या पलीकडे जर तू कधी बोललास तर तुझी सगळी अंडी पिल्ली महाराष्ट्रापुढे आणू आणि कोकणात कोणाचाही नाद करायचा पण तटकरे कुटुंबियांचा नाद करायचा नाही. तुला काय माहिती आहे साहेबांच्या कारकिर्दीबाबत? तुला जर का साहेबांची कारकीर्द बघायची आहे तर आठ दिवस आमच्या इथे येऊन राहा. प्रत्येक पावलावरती साहेबांची विकास कामं तुला दिसतील. म्हणून साहेबांना या कोकणाचा भाग्यविधाता बोलतात, एवढं तू लक्षात घे. आणि नेहमी तू भाषणात शरम शरम जे काय तू शायऱ्या बोलत असतोस, अरे लाज तर तुला वाटली पाहिजे. केवळ गुन्हे तुझ्यावरती दाखल आहेत आणि कसले कसले गुन्हे तुझ्यावरती दाखल आहेत, सगळे गुन्हे ते लाजीरवाणी गुन्हे आहेत. तुझ्यावरती एक शायरी फीड बसते, अरे शर्म उन्हें आती है जो शर्म से शर्मा करते हैं. महबूब शेख तू ऐसा बेशरम है जिससे शर्म भी शर्मा करती है. तुला ही शेवटची वॉर्निंग आहे, जर साहेबांबद्दल परत काय बोललास तर ह्याच्या पलीकडे जाऊन मी बोलीन. आज त्यानंतर तू साहेबांविषयात एकही शब्द करायचा नाही.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.